गुरुवार दिनांक 3 मार्च रोजी सिन्नर पोलिसांना नाशिक पुणे बायपास जवळील उसाच्या शेतात एक मृतदेह असल्याची माहिती मिळाली आणि तात्काळ सिन्नर पोलीस घटनास्थळी पोहोचले. मात्र तेथे गेल्यावर त्यांच्यासमोर एक नवीन आव्हान उभे राहिले, कारण तो मृतदेह नक्की स्त्रीचा आहे की पुरुषाचा हेच ओळखणे कठीण झाले. गुरुवार दिनांक 3 मार्च रोजी सिन्नर पुणे महामार्गावरील मोरे यांच्या शेतातील उसात तेथील ऊसतोडी करणाऱ्यांना हा मृतदेह दिसला, ज्याचे डोके धडापासून वेगळे होते. केवळ दोन्ही पाय तेही कुजलेले, शरीराचे लिंग गायब, छातीपासून पायापर्यंत संपूर्ण शरीर कुजून गोळा झालेले अशा अवस्थेतील मानवी शरीर पडलेले होते. ते नक्की स्त्रीचे आहे की पुरुषाचे याची ओळख पटवणे अवघड होते. तात्काळ त्यांनी फॉरेन्सिक लॅब एक्सपर्टना घटनास्थळी पाचारण केले. सोबत वनविभाग अधिकारी जे प्राण्यांच्या हल्ल्याची खात्री करतील, मात्र कोणालाही खरे कारण कळत नव्हते. केवळ हे शरीर सुमारे एक महिन्यापूर्वीचे असावे असा अंदाज व्यक्त करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच निफाड येथील डेप्युटी सोमनाथ तांबे हेही घटनास्थळी हजर झाले. त्यांनीही याबाबत तपास सुरू केला असून त्याबाबत आणखी काही हाती लागते का यासाठी सिन्नर पोलिसांकडून परिसराची झाडाझडती सुरू आहे. या अवशेषाचे विच्छेदन करून पुढील तपास सिन्नर पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
येईल तेव्हा बघू, येईल तेव्हा माझा मित्र काय बोलतो तुम्हाला नंतर.
बोटात जोडे वगैरे नाही ना?